महाराष्ट्र हितासाठी आम्ही कोणताही त्याग करायला तयार, मनसे युतीवर संजय राऊत स्पष्टच बोलले. विवाह, साखरपुडा, मधुचंद्र या जुन्या संज्ञा आहेत. मुंबईवर अदानींचं अतिक्रमण सुरू आहे. अदानी आणि शेटजी आक्रमण करत आहेत. दिल्लीसह गुजरातच्या भूमीवरून मुंबईला महाराष्ट्रापासून तोडण्याचं, मराठी माणसाला जमीनदोस्त करण्याचं षडयंत्र रचलं जात आहे. मुंबई फुकटात अदानीच्या घशात घातली जात आहे. विद्यमान सरकार महाराष्ट्राचं हित पाहत नाही, त्यामुळे मला वाटत ते आहे की दोन्ही ठाकरे बंधूंनी महाराष्ट्राच्या हितासाठी एकत्र येऊन हे आक्रमण थांबवलं पाहिजे, असं ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी म्हटलं आहे. पत्रकारांशी संवाद साधत असताना संजय राऊत यांना मनसे आणि ठाकरे गटाच्या युतीबाबत प्रश्न विचारण्यात आला. यावर बोलताना संजय राऊत यांनी म्हटलं आहे की मदर डेअरीचा भूखंड गेला, अख्खी धारावी गेली. ही मुंबई एकशे सहा हुतात्म्यांच्या बलिदानातून मिळालेली आहे. मराठी माणसाचा विचार घेऊन rajthackeray यांनी स्वतंत्र संघटन उभं केलं आहे. प्रकाश आंबेडकरही यावर बोलत आहेत. आता यावर सर्वांनी एकत्र यायला हवं, अन्यथा मुंबई आपल्या हातात राहणार नाही, असा दावा संजय राऊत यांनी केला आहे. आमचे नेते मनसेबरोबरच्या युतीबाबत एक सुरात बोलत आहेत. आमचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे, आमदार आदित्य ठाकरे आणि आम्ही सर्वजण एका सुरात बोलत आहोत आणि यावर कोणी आक्षेप घेण्याचे कारण नाही. आमच्या भावना निर्मळ, स्वच्छ आणि स्पष्ट आहेत. आम्ही महाराष्ट्र हितासाठी कोणताही त्याग करायला तयार आहोत, असंही संजय राऊत यांनी म्हटलं आहे.
बघा, ते लग्न होणं, साखरपुडा होणं, मधुचंद्र होणं या फार जुन्या संज्ञा झालेल्या आहेत. मला इतकंच माहिती आहे की मुंबईवर ज्या प्रकारचं भारतीय जनता पक्ष पुरस्कृत अदानीचं अतिक्रमण आणि आक्रमण सुरू आहे, हे मराठी माणसाला जमीनदोस्त करण्याचं आणि महाराष्ट्रापासून मुंबई तोडण्याचं फार मोठं षडयंत्र गुजरातच्या भूमीवर रचलं जात आहे. दिल्ली आहे पण गुजरातच्या भूमीवर रचलं जात आहे. मुंबई तोडण्याचं आणि मुंबईतला मराठी माणूस कायमस्वरूपी उद्ध्वस्त करण्याचं. ही मुंबई या फार जुन्या संज्ञा झालेल्या आहेत. मला इतकंच माहिती आहे की मुंबईवर ज्या प्रकारचं भारतीय जनता पक्ष पुरस्कृत अदानीचं अतिक्रमण आणि आक्रमण सुरू आहे, हे मराठी माणसाला जमीनदोस्त करण्याचं आणि महाराष्ट्रापासून मुंबई तोडण्याचं फार मोठं षडयंत्र गुजरातच्या भूमीवर रचलं जात आहे. दिल्ली आहे पण गुजरातच्या भूमीवर रचलं जात आहे. मुंबई तोडण्याचं आणि मुंबईतला मराठी माणूस कायमस्वरूपी उद्ध्वस्त करण्याचं. ही मुंबई एकशे सहा हुतात्म्यांच्या बलिदानातून मिळालेली मुंबई ही अदानीच्या घशात फुकटात घातली जाते, फुकटात. सगळे भूखंड मुंबईतले प्रमुख. काल मदर डेअरीचा अठरा हेक्टरचा भूखंड दिला, अख्खं धारावी दिलं.
मला असं वाटतं महाराष्ट्राचं हित हे सरकार पाहत नाही, गुजरातचं राजकारणी पाहत नाही. त्याच्यामुळे ज्यांना ज्यांना महाराष्ट्र हितासाठी एकत्र येऊन हे आक्रमण थांबवायचं आहे, लढायचं आहे, ते एकत्र येतील. आणि त्याच्यामध्ये मला असं वाटतं की मराठी माणसाचा विचार घेऊनच rajthackeray यांनी एक स्वतंत्र संघटन उभं केलं आणि अशा सगळ्या संघटनांनी, पक्षांनी, मग प्रकाश आंबेडकर जे असतील तेही या विषयावर बोलतायत, त्या सगळ्यांनी एकत्र आलंच पाहिजे, नाहीतरी मुंबई आपल्या हातात राहणार नाही. ती आताच आमच्याकडून खेचून घेतली जाते. आणि आपण जे म्हणतायत आमचे नेते काय बोलतायत, त्यांचे नेते, आमचे नेते एका सुरात बोलतायत. आमचे पक्षप्रमुख माननीय आदित्य ठाकरे हे एका सुरात बोलतायत की आम्ही सकारात्मक आहोत. याच्यावरती कोणी आक्षेप घेण्याचं कारण नाही. आमच्या भावना निर्मळ, स्वच्छ आणि स्पष्ट आहेत की महाराष्ट्र हितासाठी आम्ही कोणताही त्याग करायला तयार आहोत.
नाही, पण सकारात्मक आहात इतकंच बोललं जात आहे, कृतीतून काही दिसत नाही. त्यांचे नेते असं म्हणत आहेत की हे फक्त दुरून डोंगर साजरे.
त्यांचे नेते कोण मला माहित नाही. भूमिका माननीय rajthackeray यांनी मांडलेली आहे आणि प्रतिसाद माननीय उद्धव ठाकरे साहेबांनी दिला, एवढंच मला माहिती आहे. त्याच्यामुळे तुम्हाला भविष्यात जे काही समजून घ्यायचं आहे ते या दोन नेत्यांकडूनच रितसर कळवण्यात येते की असा निरोप.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.